नमस्कार. आज आपण एका अशा बातमीवर बोलणार आहोत जी ऐकून थोडा धक्का बसेल. म्हणजे बघा, एकेकाळी फ्रान्ससारख्या मोठ्या देशाचं सर्वोच्च पद सांभाळणारी व्यक्ती आणि आता तुरुंगवासाच्या उंबरठ्यावर. हो, फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना नुकतीच एका प्रकरणात शिक्षा सुनावली गेली आहे.
हो, ही बातमी खरंच खूप मोठी आहे. निकोलस सार्कोझी हे काही साधं नाव नाही. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले, जागतिक पातळीवर ओळख असलेले नेते.
बरोबर. आणि अशा व्यक्तीला जेव्हा कायदेशीर प्रक्रियेतून जावं लागतं, दोषी ठरवलं जातं, त्याचे पडसाद खूप दूरपर्यंत उमटतायत.
अगदी. म्हणूनच आज आपण जरा या प्रकरणाच्या खोलात जाऊया, आपल्या सोर्सेसच्या आधारे समजून घेऊ की नेमका काय झालं, आरोप काय होते आणि ह्या निकालाचा अर्थ काय.
नक्कीच, कारण ही गोष्ट फक्त सार्कोझींपुरती नाहीये. यात फ्रान्सची न्यायव्यवस्था, लोकशाहीतलं उत्तरदायित्व, सत्ताकारण अशा अनेक गोष्टी गुंतलेल्या आहेत. सुरुवात कुठून करायची आहे? आरोपांपासून? हो, तेच महत्वाचं आहे. नेमकं प्रकरण काय आहे, कुठून सुरुवात झाली याची?
तर ह्याचा संबंध आहे 2007 सालच्या फ्रान्समधील राष्ट्राध्यक्ष निवडणुकीशी.
अच्छा, 2007ची निवडणूक.
हो, त्या निवडणुकीत निकोलस सार्कोझी जिंकले आणि राष्ट्राध्यक्ष झाले. पण त्यांच्यावर जो मुख्य आरोप आहे तो असा की या निवडणुकीच्या प्रचारासाठी जो प्रचंड पैसा लागतो, तो उभा करण्यासाठी त्यांनी लिबियाचा तत्कालीन हुकुमशहा मुअम्मर गद्दाफी त्याच्याकडून गुप्तपणे पैसे घेतले, बेकायदेशीररित्या.
काय सांगता? थांबा, म्हणजे एका लोकशाही देशाच्या राष्ट्राध्यक्ष पदाचा उमेदवार एका हुकुमशहाकडून निवडणुकीसाठी पैसे घेतो?
हो.
हा आरोपच किती स्फोटक आहे.
अगदी. आणि हा फक्त आरोप नाही राहिला आता. अनेक वर्षांच्या तपासानंतर न्यायालयाने हे मान्य केलंय. म्हणजे तपासात असं दिसलं की हा पैसा अधिकृत मार्गाने आलेला नव्हता.
म्हणजे काळा पैसा.
एक प्रकारे हो. आणि तो थेट सार्कोझींच्या निवडणूक टीमकडे त्यांच्या मोहिमेत वापरला गेला. आता विचार करा, लोकशाही प्रक्रियेत दुसऱ्या देशाचा आणि त्यातल्या त्यात एका हुकुमशहाचा असा हस्तक्षेप किती गंभीर असतो.
आणि गद्दाफीचं नाव आल्यामुळे तर ह्याला अजून एक वेगळंच वळण मिळतं. गद्दाफी स्वतः किती वादग्रस्त होता.
बरोबर. गद्दाफीवर मानवाधिकार उल्लंघनाचे, हुकुमशाहीचे कितीतरी आरोप होते. अशा माणसाकडून निवडणुकीसाठी पैसे घेणं हे फक्त कायद्याचं उल्लंघन नाहीये.
नैतिकदृष्ट्या पण चुकीचं आहे.
अगदी. नैतिकतेचा पण मोठा प्रश्न आहे. म्हणूनच फ्रान्समध्ये हे प्रकरण इतकं गाजलं.
पण ही गोष्ट लगेच उघड झाली होती का? कारण 2007ची निवडणूक आणि आता निकाल यात तर खूप वर्ष गेली.
नाही, लगेच नाही उघड झालं. सुरुवातीला थोडी कुजबूज होती, पण ठोस पुरावे समोर यायला, मग त्यावर कायदेशीर प्रक्रिया सुरू व्हायला खूप वेळ लागला.
याची जी औपचारिक चौकशी आहे ती 2013मध्ये सुरू झाली, म्हणजे निवडणुकीनंतर जवळपास 6 वर्षांनी.
अरे बापरे!
आणि त्यानंतरही ही चौकशी आणि कोर्टातली लढाई अनेक वर्ष चालली.
म्हणजे 10-12 वर्ष लागली या सगळ्याला? इतका वेळ हाय प्रोफाईल प्रकरण म्हणून.
हो, नक्कीच. अनेक कारणं होती त्याला. एक तर हे आंतरराष्ट्रीय प्रकरण होतं, म्हणजे लिबियातून पैसे आले, त्याचे धागेदोरे शोधणं, पुरावे गोळा करणं हे सोपं नव्हतं. दुसरा म्हणजे आरोपी कोण, तर माजी राष्ट्राध्यक्ष. अशा व्यक्तीविरुद्ध तपास करणं, खटला चालवणं हे कोणत्याही व्यवस्थेसाठी आव्हान असतं. राजकीय दबाव असतो, पुरावे नष्ट होण्याची भीती असते, अनेक गोष्टी.
इतक्या वर्षांच्या तपासानंतर, या सगळ्या गुंतागुंतीनंतर कोर्टाचा निष्कर्ष काय निघाला? त्यांनी मानलं की आरोप खरे आहेत?
हो, कोर्टाने जे पुरावे सादर झाले, साक्षी तपासल्या, त्या आधारावर हा निष्कर्ष काढला की सार्कोजींनी गद्दाफीकडून निधी घेतला होता, तो बेकायदेशीर होता आणि तो निवडणुकीच्या प्रचारात वापरला गेला. आणि फ्रान्सच्या कायद्यानुसार निवडणूक प्रचारासाठी असा परदेशी आणि अवैध पैसा घेणं हा गंभीर गुन्हा आहे, हे कोर्टाने स्पष्ट केलं.
मग शिक्षा काय दिली? कारण माजी राष्ट्राध्यक्षांना शिक्षा होणं हे ऐकिवात नाही सहसा.
न्यायालयाने निकोलस सार्कोझी यांना एकूण 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली.
5 वर्ष?
हो, पण यात एक गोष्ट आहे. या 5 वर्षापैकी 2 वर्ष त्यांना प्रत्यक्ष तुरुंगात राहावं लागेल आणि उरलेली 3 वर्षांची शिक्षा निलंबित ठेवली आहे.
म्हणजे?
निलंबित म्हणजे काय?
म्हणजे?
म्हणजे जर त्यांनी या काळात दुसरा कुठला गुन्हा केला नाही तर त्यांना ती 3 वर्ष तुरुंगात जावं लागणार नाही. पण 2 वर्षांचा प्रत्यक्ष तुरुंगवास तो अटळ आहे.
2 वर्षांचा तुरुंगवास, खरंच मोठी शिक्षा आहे ही. देशाचं सर्वोच्च पद भूषवलेल्या व्यक्तीसाठी तर खूपच. सार्कोझींनी काय म्हटलं यावर? त्यांनी मान्य केलं आहे?
नाही, सार्कोझींनी सुरुवातीपासून हे आरोप नाकारले आहेत. ते म्हणतायत की हे राजकीय षडयंत्र आहे, ते निर्दोष आहेत. निकालाच्या दिवशीही त्यांनी तेच सांगितलं. पण त्याचवेळी त्यांनी एक वाक्य म्हटलं जे महत्वाचं होतं. ते म्हणाले की मी कायद्याचा आदर करतो, जरी मी निर्दोष असलो तरी मी तुरुंगात जाईन, ताठ मानेने जाईन.
हे कसं? म्हणजे विरोधाभास नाही वाटत? एकीकडे निर्दोष म्हणायचं आणि दुसरीकडे शिक्षा भोगायला तयार व्हायचं.
आहेच. याचे अनेक अर्थ काढले जातात. कदाचित त्यांना असं दाखवायचं असेल की ते कायद्याचा आदर करतात, किंवा त्यांना आता कळलं असेल की कायदेशीर मार्ग फारसे उरलेले नाहीत. पण कोर्टाचा दृष्टिकोन यापेक्षा वेगळा आणि अगदी स्पष्ट होता.
कोर्टाने काय म्हटलं? त्यांनी कसं समर्थन केलं या शिक्षेचं?
कोर्टाने एका मूलभूत तत्वावर भर दिला, लोकशाहीचं तत्व, कायद्यासमोर सगळे समान आहेत.
Rule of law.
बरोबर.
न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं की कायदा मोडला असेल तर कोणीही असो, सामान्य माणूस असो किंवा माजी राष्ट्राध्यक्ष, त्याला परिणाम भोगावेच लागतील. पदाची प्रतिष्ठा किंवा भूतकाळातलं काम हे काही कायद्याच्या उल्लंघनासाठी कवच नाही होऊ शकत.
हे किती महत्वाचं तत्व आहे. लोकशाही टिकतेच यावर की कायदा सगळ्यात मोठा आहे आणि तो सगळ्यांना सारखा लागू होतो. पण खरं सांगायचं तर अनेकदा असं दिसतं की मोठे लोक, शक्तिशाली लोक यातून सुटतात.
अगदी. आणि म्हणूनच हे प्रकरण महत्वाचं ठरतं, कारण इथे खूप शक्तिशाली व्यक्ती, ज्यांनी देशाचं नेतृत्व केलंय, त्यांना कायद्याच्या चौकटीत आणून दोषी ठरवलं गेलंय. हे फक्त फ्रान्ससाठीच नाही, तर जगातल्या अनेक लोकशाही देशांमधल्या न्यायव्यवस्थेसाठी एक उदाहरण आहे. यातून लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास वाढतो.
पण याला 10-12 वर्ष लागली, हे काय दाखवतं? न्याय मिळायला इतका उशीर?
याच्या दोन बाजू आहेत. एकीकडे हे नक्कीच आपल्या न्यायव्यवस्थेतली किंवा कोणत्याही न्यायव्यवस्थेतली दिरंगाई दाखवतं. प्रक्रिया किचकट आहेत, विशेषतः जेव्हा प्रकरण असं गुंतागुंतीचं, राजकीयदृष्ट्या संवेदनशील असतं, तेव्हा सत्य बाहेर यायला वेळ लागतो. तपास यंत्रणा, न्यायालयं यांना खूप आव्हानं असतात.
आणि दुसरी बाजू काय म्हणता येईल?
दुसरी बाजू, जी अधिक सकारात्मक आहे, ती म्हणजे वेळ लागला तरी न्यायव्यवस्था स्वतंत्रपणे काम करू शकते आणि कितीही मोठा माणूस असला तरी त्याला जबाबदार धरू शकते, हे यातून दिसतं. इतक्या वर्षांनी का होईना, पण एका माजी राष्ट्राध्यक्षाविरुद्ध इतका कठोर निर्णय देणं हे न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याचं आणि तिच्या ताकदीचं लक्षण आहे. म्हणजे व्यवस्था पूर्णपणे हतबल नाहीये.
म्हणजे एकाच वेळी व्यवस्थेतल्या त्रुटी पण दिसतायत आणि तिची ताकद पण दिसून येते. अच्छा, सार्कोझींवर याआधी पण असे काही आरोप होते का, की हे पहिलंच प्रकरण आहे जिथे त्यांना शिक्षा झालीय?
नाहीये, पहिलं प्रकरण नाहीये. सार्कोझींवर इतरही काही कायदेशीर प्रकरणं झाली आहेत, काही अजूनही सुरू आहेत. काही बाबतीत त्यांना दिलासा मिळाला आहे, पण इतकी मोठी शिक्षा, म्हणजे प्रत्यक्ष तुरुंगवासाची शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
याचे फ्रान्सच्या राजकारणावर काय परिणाम होतील असं वाटतं? सार्कोझी अजून सक्रिय आहेत का राजकारणात?
सार्कोझी आता थेट सक्रिय राजकारणात नाहीत, पण त्यांचा प्रभाव अजूनही आहे, विशेषतः उजव्या विचारसरणीच्या राजकारणात. या निकालानंतर त्यांचा पुनरागमनाच्या शक्यता तर जवळपास संपल्याच आहेत. आणि दुसरं म्हणजे फ्रान्समध्ये राजकीय नैतिकता, नेत्यांचं वर्तन, आर्थिक व्यवहार यावरची चर्चा पुन्हा सुरू होईल. कदाचित अजून कडक नियमनाची मागणी होईल.
आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काय पडसाद उमटले असतील?
आंतरराष्ट्रीय पातळीवर याकडे लोकशाही मूल्यांचा विजय म्हणून पाहिलं जातंय. जिथे कायद्याचं राज्य चालतं, तिथे कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही, हा संदेश जगभर गेलाय. अनेक देशांमध्ये जिथे भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर दाबण्याचा प्रयत्न होतो, तिथे अशा निकालांमुळे लोकांना, कार्यकर्त्यांना एक आशेचा किरण दिसतो.
खरंच. म्हणजे एकूणच पाहिलं तर हे प्रकरण अनेक पातळ्यांवर महत्वाचं आहे. 2007ची निवडणूक, मग गद्दाफीकडून आलेला तो बेकायदेशीर पैसा,
मग 10-12 वर्ष चाललेली चौकशी, कोर्टाची प्रक्रिया आणि शेवटी माजी राष्ट्राध्यक्षांना तुरुंगवासाची शिक्षा.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी काय, तर कायद्याचं राज्य, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे तत्व. मला वाटतं हाच यातून मिळणारा सगळ्यात मोठा धडा आहे.
हो.
कितीही उशीर लागो, कितीही आव्हानं येऊत, पण सत्य आणि न्याय शेवटी जिंकू शकतो हे यातून दिसतं. अर्थात याला व्यवस्थेच्या मर्यादा आहेत याचीही जाणीव ठेवावी लागते.
तर आजच्या या चर्चेतून आपण काही महत्त्वाचे मुद्दे नक्कीच लक्षात ठेवू शकतो. फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना 2007च्या निवडणुकीत लिबियाचा हुकुमशहा गद्दाफीकडून बेकायदेशीर पैसे घेतल्याबद्दल दोषी ठरवलं गेलंय.
बरोबर.
त्यांना 5 वर्षांची शिक्षा झालीय, ज्यातली 2 वर्ष त्यांना प्रत्यक्ष तुरुंगात काढावी लागतील.
अगदी. आणि या निकालाचं महत्त्व फक्त शिक्षेपर्यंत नाहीये. याने कायद्यासमोर सर्व समान या लोकशाही तत्वाला बळकटी दिली आहे. कितीही शक्तिशाली व्यक्ती असो, तिला तिच्या कामासाठी, तिच्या चुकांसाठी कायद्याच्या चौकटीत जबाबदार धरता येतं, हा विश्वास यातून वाढतो. आणि हो, 10 वर्षांपेक्षा जास्त काळ ही प्रक्रिया चालली, यातून न्यायव्यवस्थेची चिकाटी पण दिसते आणि तिचं स्वातंत्र्य पण दिसतं.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय, आपल्या स्रोतांमध्ये थेट नाही येतो, पण या प्रकरणाच्या निमित्ताने महत्वाचा आहे.
तो म्हणजे?
एखाद्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सत्तेच्या अगदी टोकावर पोचलेल्या व्यक्तीला सुद्धा पदावरून दूर झाल्यावरही तिच्या भूतकाळातल्या गैरकृत्यांसाठी कायद्याच्या कक्षेत आणणं, तिला जबाबदार धरणं, हे त्या व्यवस्थेच्या आरोग्यासाठी किती महत्वाचं आहे आणि लोकांचा त्या व्यवस्थेवरचा विश्वास टिकवण्यासाठी किती गरजेचं आहे, हे प्रकरण त्यावर विचार करायला लावणार आहे, नाही का?